नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट बळसे, तालुका जिल्हा नाशिक. महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. आतापर्यंत आपण बघत होतो की पेरू शेती जी आहे, पेरू शेतीमध्ये पेरूच्या लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत किंवा विक्रीपर्यंतच्या सगळ्या गोष्टी आपण सांगत असतो. पण सगळ्यात महत्त्वाची त्याच्यासोबतच शेतकऱ्यांना ते जेवढं नॉलेज त्याचं असायला पाहिजे, त्याच्यासाठीच फळांना पेरू शेतीमध्ये फोम म्हणजे पेरूला लागणारा फोम हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. फोम आणि पिशवी, आणि ती पिशवी फोम कुठे बनतो, कसा बनतो ते तुम्हाला दाखवणार आहे. आपल्यासोबत कंपनीचे ओनर आहेत, तर तुमचं नाव सांगा.
राहुल साहेबराव माळोदे.
राहुल साहेबराव माळोदे, जवळकेमध्ये आहोत. त्यांची स्वतःची फॅक्टरी आहे, स्वतः व्यवसायाने शेतकरी आहेत, बरोबर, शेतकरी कुटुंबातले आहे, कुटुंबातील आहे आणि फोम बनवण्या बनवण्याच्या प्रतिमाशी त्यांची कंपनी आहे. चांगल्या क्वालिटीचे फोम बनवतात, स्वतः मी बघतो. आणि फोमची क्वालिटी सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करत असते, बरोबर ना? म्हणजे फोम जर तुमचं चालू असेल, चांगला असेल तरच तुमची पेरूची साईज चांगली होणार आहे, शेप त्याला चांगला मिळणार आहे. त्याच्यासोबत असते आपली पिशवी. आता हे कसं बनतं काय हे तुम्हाला दाखवणार आहोतच आम्ही, पण नुसतं फोम विकणं हे यांचा विषय नाही आहे. शेतकऱ्यांना गायडन्स देणं, मदत करणंही हा विषय, म्हणजे फोम शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम. दुसरी गोष्ट, जसं जेवढं शक्य होईल तेवढं शेतकऱ्यांना फोमसाठी लागणारे मजूर जे आहेत ते मजूर सुद्धा जर त्यांना जेवढं शक्य होईल ते मजूर सुद्धा ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतात, त्यांना त्यांचे नंबर देत असतात. ह्या सगळ्या गोष्टी ते एकदम व्यवस्थितपणे करत असतात. आता पहिले त्यांचा नंबर घेऊया, तुम्ही त्यांना कॉल करून तुमच्या शंका, रेट वगैरे काय आहे, सगळं एकदम व्यवस्थित आहे. त्यांचं रेट वगैरे मी बघितलं, मार्केट रेटपेक्षा बऱ्यापैकी कमी रेट आहेत. प्रत्येक जण तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता आणि तुमच्या प्रत्येक ऑल ओव्हर महाराष्ट्रात जिथे पाहिजे तिथे ते फोम पोहोचवणार आहेत. भाऊ, तुम्ही तुमचा नंबर सांगा, म्हणजे शेतकरी तुम्हाला नक्की कॉल करतील आणि तुमच्या शंका आणि तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं नक्कीच, आता सीझन चालू होतोय, नक्की त्यांना तुम्ही विचारा. नंबर तुम्ही सांगा.
पंच्याऐंशी पाचशे चाळीस
पंच्याऐंशी पाचशे चाळीस अठ्ठावीस झिरो चौऱ्याण्णव.
अठ्ठावीस झिरो चौऱ्याण्णव
आता इंग्लिशमध्ये घ्या.
eight five
Eight five
five four zero two eight zero nine four.
five four zero two eight zero nine four हा त्यांचा नंबर आहे. इथं तुम्ही जवळके, बरोबर, दहावा मैल, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र, इथं त्यांच्या फॅक्टरीमध्ये तुम्ही स्वतः येऊ शकता, इथूनही घेऊन जाऊ शकता. आता आपण बघूया प्रोसेस कशी होते. क्वालिटी बघा, एकशे ऐंशी आणि दोनशे एम एम असा आहे. हा फोम कसा आहे काय आहे ते पण आपण बघूया. चला आपण फोम आणि ही पिशवी बघा. ही पिशवी एक सेमी मिल्की येते, मिल्की पिशवी येते आणि ट्रान्सपरंट पिशवी येते. त्या सगळ्या पिशव्या पण अवेलेबल आहेत. आत्ताच्या याच्यात सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती, ही सेमी मिल्की पिशवी वापरायला काही हरकत नाही, कारण की टेम्परेचर वाढत असतं.
आणि टेम्परेचर वाढत असताना ही सेमी मिल्की अतिशय चांगली आहे. आम्ही मोजलं एका किलोमध्ये साधारणतः तीनशे तीस ते चाळीस पन्नास साठ पर्यंत नग त्याचे येतात, म्हणजे तेही त्यांच्याकडे सगळं अवेलेबल आहे. रिलायन्सचं प्रॉपर मटेरियल, प्रॉपर ग्रेडचं मटेरियल वापरतात, त्याच्यामुळे कुठेही फाटण्याचे चान्सेस वगैरे काही नाहीये. चला आता ती फॅक्टरी मी तुम्हाला दाखवतो. आता हे जे आहे पूर्ण मशीन किंवा हे फोम कसं बनवतात, सर्वात प्रथम आतापर्यंत असं कोणी दाखवलेलं नाहीये. सर्वात प्रथम आता आम्ही तुम्हाला दाखवतोय, स्वतः मीच तुम्हाला दाखवतो बघा. आता इथे जे आहे हे फोम जिथं मॅन्युफॅक्चरिंग होतंय, आता हे बघा, म्हणजे फोमचं काम, मॅन्युफॅक्चरिंगचं काम इथं चालू आहे. हा पूर्ण भोत भरला जातो. भाऊ आता मला एक सांगा, हे जेवढे भोत आहेत किती, अं, किती क्वांटिटीचे?
साडेसहा हजार.
साडेसहा हजार रुपये, सॉरी साडेसहा हजार नग क्वांटिटी याच्यामध्ये असते, बरोबर. आता हे जे आहे ते पूर्ण भोत भरायचं काम चालू आहे, बरोबर. ऑटो मोडवरती मशीन आहे. आणि याच्यातच जर तुम्ही बघितलं तर इकडनं प्रोसेस होऊन, म्हणजे ह्या इकडे ह्या प्रॉपर पद्धतीने प्रोसेस होऊन, आणि हे जे आहेत याच्यातच धरा बरं एक मिनिट, एकशे ऐंशी एम एम कसं ठरवायचं किंवा एकशे ऐंशी एम एमच आहे तर हे तुम्हाला दाखवतो. त्याचं मोजायचं कसं आहे, मोजण्यासाठीचं पण तुम्हाला एकशे ऐंशी एम एम कसं आहे हे तुम्हाला मोजून दाखवतो. हे बघा, आता ही स्केल आहे, बरोबर. हा एकशे ऐंशी एम एम ज्याला आपण म्हणतो, म्हणजे हा आपला फोम आहे. इथून तर इथं मोजलं बरोबर एकशे ऐंशी पर्यंत आहे, एकशे ऐंशी एम एम, बरोबर. म्हणजे याला आपण म्हणतो एकशे ऐंशी एम एमचा फोम आणि दुसरा असतो दोनशेचा फोम, बरोबर. आणि एकशे ऐंशी किंवा दोनशे एम एम चे फोम बसवायचे कधी, बरोबर. हा, आणि इथं काउंटर पण आहे किती एक्झॅक्टली झाल्या, म्हणजे आता किती किती काउंटिंग, हे काउंटिंग होतंय याच्यामध्ये जे आहे, याच्यामध्ये भरताना जे भोत आपण म्हणतो सहा हजार साडेसहा हजार जो भोत असतो, तर याची काउंटिंग सुद्धा एक्झॅक्टली कशी होते ही काउंटिंग पण चालू आहे. म्हणजे एकही नग इकडे तिकडे जात नाही, शेतकऱ्याला प्रॉपर काउंटिंग मध्ये हे प्रॉपर पद्धतीने मिळतात. आता एकशे ऐंशी एम एम किंवा दोनशे एम एम हे आपण कधी लावायचं, दोनशे एम एम म्हणजे इथपर्यंत असणार आहे. आणि हे कधी लावायचं, फळांची संख्या साधारणतः तीस पेक्षा कमी फळं जर असतील झाडावरती तर दोनशे एम एमचा फोम लावणं. मग कोणतं व्ही एन आर घ्या, रेड डायमंड घ्या, तैवान पिंक पेरू घ्या किंवा कोणताही घ्या. आणि हे जर चाळीस पेक्षा जास्त फळं जर झाडावरती जर असतील तर आपल्याला जे घ्यायचे ते एकशे ऐंशीचे, म्हणजे एकशे ऐंशी एम एमचे फोम आपल्याला चालणार आहेत. तर ह्या अशा पद्धतीने त्यांचा स्टॉक पण रेडी आहे सध्या. आपण बघतो मागच्या वेळेस बऱ्यापैकी स्टॉकची शॉर्टेज बऱ्यापैकी आलेलं होतं. मी त्यांना सांगितलं होतं शेतकऱ्यांना ह्यावेळेस चांगल्या क्वालिटीचे मिळायला पाहिजे, कुठेही शॉर्टेज हा नसायला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी चांगल्या क्वांटिटीमध्ये बनवायचं काम चालू केलेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, बघा शेतकऱ्याचाच मुलगा आहे, आपण कोणत्याही कुणाची जाहिरात करत नाहीये. अजूनही आपल्या आजूबाजूला जिथे कुठे असेल तिथून तुम्ही चांगल्या क्वालिटीचे विकत घ्या. जेवढी चांगली क्वालिटी घेणार तेवढे चांगल्या क्वालिटीचे फळं तुमचे तयार होणार आहे आणि जेवढे चांगल्या क्वालिटीचे फळं तयार होतील, शेप त्यांना जसा चांगला मिळेल त्याच्यानुसार तुम्हाला बाजारभाव मिळणार आहे. आणि बुकिंग सध्या चालू आहे. ज्यांना पण आठवणीने ज्यांना पण लगेच करायचं असेल त्यांनी बुकिंग करा, त्यांना फोन करा, फोन नंबर तुम्हाला दिलेला आहे आणि बुकिंग तुम्ही करून हे नक्की तुम्ही करू शकता. भाऊ धन्यवाद, तुम्ही शेतकऱ्यांसाठी असेच काम करत राहा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.